काय कोणीच आलं नाही? लांबची माणसं आली, पण जवळची काही अजून हजर झालेली नाहीये. स्मिताला कॉलच करते. हॅलो, हा स्मिता, अगं कुठे आहेस तू?
अगं मी पोचतेच आहे, ही काय दिसते का तुला?
अरे हा हा, दिसली.
अरे हा, बाकीच्या कुठे आहेत?
बाकी अजून कोणी दिसलं नाही.
अरे ह्या काय आल्या.
हा हा, कशी आहेस?
हाय, कशी आहेस?
बरी मस्त.
अरे मजेत मजेत. कशी आहे तुझी तब्येत आता?
आहे ग बरी, गोळ्या घेऊन इथपर्यंत आली आहे आता.
आणि सोनाली कुठे राहिली?
सोनाली कुठे असणार? ती असेल मनोसोबत.
मनोरंजन तर आज बिझी असतील ना, वैभव सरांचा कार्यक्रम म्हटल्यावर नियोजनच वगैरे असणार.
हो ना.
अरे हे काय आले.
ही बघ आली. म्हटलं ना मनोसोबत असेल म्हणून.
अजून कोणासोबत असणार?
हो, मग काय आता डोंबिवलीमध्ये यायचं होतं. माणसं पुण्याची आहेत ना, गाईड लागतो सोबत, यावं लागतं मग.
हो हो, बरोबर बरोबर.
तेवढाच काय तो वेळ मिळतो, नाहीतर बाहेर गेलं की ग्रुप
आवाज आवाज.
माईक वापरा ना, माईक वापरा तत्पर, लगेच हँडओव्हर करा.
तेवढाच काय तो वेळ मिळतो, नाहीतर बाहेर गेलं की ग्रुप असतो ना.
नरेंद्र पाटील. मग काय आलं, नेतो ना सोबत कुठेतरी.
हो, गजरे घ्या, गजरे गजरे. कोणाला हवे गजरे? आलो आलो. कोणाला हवे गजरे? घ्या गजरे. हो, तुम्हाला गजरा हवाय?
हो मनोमय सर, एखादा गजरा घ्या ना सोनालीसाठी आणि माळा तिच्या केसात.
तुम्हाला गजरा? तुम्हाला गजरा गजरा गजरा.
आयुष्यात कधी गजरा मारला नाही आजपर्यंत.
20 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 50ला तीन, 50ला तीन. कोणाला हवे? हो हो, घ्या घ्या.
मनोमय सर, घ्या ना एखादा गजरा.
अरे एवढं नाही, तुम्ही घ्या ना.
कधी एक्सपिरियन्स नाही हो गजरा माळायचा. फक्त कवितेत लिहिलंय फक्त, पण मारलं नाही कधी.
मनोमय, एखादा गजरा घ्या हो आणि माळा सोनालीच्या केसात.
बरं बरं, ठीक आहे, मान राखतो तुमचा.
घ्या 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 गजरा. किती एवढा जण? किती? 5 देऊ, 10 देऊ?
नको, सध्या आता एकच बायकोला एकच बस आहे.
अहो 10 घ्या, 10.
ओढ प्रेमसागराची ती खळाळत आली, ओढ प्रेमसागराची ती खळाळत आली, मोडुनी बंध पाश सारे मनोमनात स्थिरावली. कोणी बांध बांधले ती उधळत गेली, कोणी बांध बांधले ती उधळत गेली, परतीचेही मार्ग रोखले बेड्या मोडत आली. ठेचाळली घायाळली, ठेचाळली घायाळली, जिद्द जागवीत गेली, ती राखी सोन वचन खरं प्रेम जगत आली. पेलते संसार धनुष्य, पेलते संसार धनुष्य, कुटुंबही बांधत गेली, जोडा शिवशक्तीचा ती चेतना बनून आली, ती चेतना बनून आली.
वा वा वा, छान गझल, छान गझल.
चला, मी येतो. वैभवदादांच्या कार्यक्रमाचं काम करायचं आहे मला. चला चला चला.
हो, चला, बाय बाय.
अगं सीमा, झालं का तुझं कॅटरिंग?
माईक घ्या. दोन ठेवलेले आहेत.
सीमा, झाली तुझी ऑर्डर कंप्लीट?
हो, सर्व कॅटरिंगचं आवरून आत्ताच आली बघ.
घेतलं काय पण मला.
संसाराचं रहाटगडगं चालवायचं असेल, संसाराचं रहाटगडगं चालवायचं असेल तर एकमेकांचा आधार हवाच ना ग. तेवढीच सोबत होते आपल्याला. अजून काय हवं?
हो, खरंय. आता काही उत्साह वाटतच नाही ग. 40च्या उंबरठ्यात मनस्थितीत इतके बदल होतात की काही करूशी वाटतच नाही. पण आज वैभव सरांच्या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आणि तुम्ही सगळ्या भेटणार म्हणून मी आली हो.
हे बघ, मी तुझ्यासाठी गजरा आणलाय.
हॅलो. न्यारी चाळीशी पारची वात, न्यारी चाळीशी पारची वात, झेली सुखदुःखाची बरसात. अजूनही जपलेलं बालपण मुलांसवे पुन्हा जगू पाहतात. न्यारी चाळीशी पारची वात, आदर पडतो सहज पदरात. दृष्टिकोन होत जातो परका, अनुभवानी विचार टाकती कात. न्यारी चाळीशी पारची बात, कधी वाटे गवसली सुख नात्यात, कधी वाटते एकाकी घोळक्यातही, छंद राखा सोबतीला येतील कामात. न्यारी चाळीशी पारची बात, आरोग्य समस्यांना सोडती पाठ. गोळ्यांची वाढत जाईल संख्या, जगण्याची उमेद तेव्हा देईल साथ. न्यारी चाळीशी पारची बात, मेनोपॉजची अटळ चालती वाट. त्यागू लागतं गर्भाशय कधी कोणा, खंबीर स्त्रीत्वाची खऱ्या अर्थाने पडते गाठ.
वा वा वा, आज मला खूप चांगल्या चांगल्या कविता ऐकायला मिळतात. वा वा. पण तरी गुगल पे करून जा जाताना.
हो हो, नक्की नक्की.
या काही ओळी वैशाली मॅडमच्या जीवन प्रवासाला किती तंतोतंत जुळतात ना.
हो, खरंच आहे. किती धीराने केलंस तू सगळं आणि या परिस्थितीतून बाहेर पडली.
ती आणि तिचं क्षितिज. ती लेखिका कवयित्री आयुष्याची तिच्या, ती लेखिका कवयित्री आयुष्याची तिच्या, स्वप्नांचं चित्र मनी चितारत राहिली, स्वप्नांचं चित्र मनी चितारत राहिली. उत्तम सूत्रसंचालिका स्वप्नांची तिच्या, उत्तम सूत्रसंचालिका स्वप्नांची तिच्या, सुरेल गळ्याने आयुष्याचं गाणं गायली. सुरेल गळ्यानं आयुष्याचं गाणं गायली. ती खूपदा पडली रडली, ती खूपदा पडली रडली, तिने हार कधी कुठे मानली, तिने हार कधी कुठे मानली. निंदकांना दाखवून पायरी, निंदकांना दाखवून पायरी, पुन्हा पुन्हा जिद्दीने ती उभी राहिली, पुन्हा पुन्हा जिद्दीने ती उभी राहिली. कधी यमालाही दिले परतवून, कधी यमालाही दिले परतवून, अंगी बळ एकवटत राहिली. जगण्याची दुर्दम इच्छा मनी जागवून, जगण्याची दुर्दम इच्छा मनी जागवून, राखेतून उभं होताना तिला सर्वांनी पाहिली, राखेतून उभे होताना तिला सर्वांनी पाहिली. तिचं कर्तृत्वाचं आकाश तिने शोधलं, तिचं कर्तृत्वाचं आकाश तिने शोधलं, त्यात मुक्तपणे ती विहरत राहिली, त्यात मुक्तपणे ती विहरत राहिली. क्षितिजांच्या बेड्या तिचं मान्य नव्हत्या, क्षितिजांच्या बेड्या तिचं मान्य नव्हत्या, क्षितिज विचारांचं रुंदावत राहिली, क्षितिज विचारांचं रुंदावत राहिली, क्षितिज विचारांचं रुंदावत राहिली.
वा, मस्त.
क्या बात, किती हुशार वा.
स्मिता, तू तर नेहमी हसत खेळत असते, नेहमी चेहरा तुझा हसरा असतो. तुला भेटलं की एकदम सकारात्मकता येते बघ माझ्याकडे.
हो ग, आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात इतकी दुःख आहेत, ती दुःख कवटाळत बसण्यापेक्षा छोट्या छोट्या क्षणातला आनंद जर जगता आला ना, तर आयुष्य खूप सुखकर आणि सोपं होऊन जातं बघ.
ती मुक्त स्वच्छंदी जगते आनंदी, ती मुक्त स्वच्छंदी जगते आनंदी, ती फुलपाखरू स्वप्न बहुरंगी, ती रचनात्मक भासते कल्पक, ती रचनात्मक भासते कल्पक, सद्गुणांची खाण ती सृजनात्मक, जिद्दी स्वावलंबी जगी खेळकर, जिद्दी स्वावलंबी जगी खेळकर, ती असे अंकिता अभ्यासू निडर, ती नवविचारी आधुनिक नारी, ती नवविचारी आधुनिक नारी, राखुनी मर्यादा संस्कृती ही तारी.
वा वा वा. पण आता पैशाचं काय करताय? छान छान कविता होतात, पोट नाही भरत ना. हे बघा, अजून याच्यात आहेत आहेत गजरे आहेत. घ्या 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 घ्या.
असंच आहे सर्वांचं आयुष्य. सर्व स्त्रियांना कुठल्याही परिस्थितीत झगडा करून सगळ्यांना सावरून घेऊन तिला उभं राहावं लागतं, तिला उभं राहावं लागतं.
तिला उभं राहावं लागतं निश्चल बनून. परिस्थितीच्या लाटेने सरकणाऱ्या विश्वासाच्या वाळूत घट्ट पाय रोवून. तिला उभं राहावं लागतं. येणारी प्रत्येक लाट परतताना वाळू जाते घेऊन. मुश्किलीने सावरलेला तोल पुन्हा पाहते वळून. तेव्हाच तेव्हाच तिला ढासळू पाहणारा तोल सावरायचा असतो. आशावाद आणि आत्मविश्वास जागवायचा असतो. तिला उभं राहावं लागतं. तिला उभं राहावं लागतं कधी खारट वाऱ्यासारख्या मतलबी नात्यांची शिरजोरी सोसून. धीरोदत्त बनून हतबलपणे. आंतरिक खळबळरूपी लाटांचा मारा सोसून. अनुभवात ओलचिंब होऊन अथांग जीवनसागरात खंबीरपणे. तिला उभं राहावं लागतं. तिला.
जखमा कशा सुगंधी झाल्यात काळजाला, केलेत वार ज्याने तो मोगरा असावा, तो मोगरा असावा. असंच काहीसं आयुष्य असतं, मोगऱ्यासारखं इतरांना सुगंधी करणारं. आणि
अरे याच्यात अजून काय काय दिसतंय? ही तर निलाक्षरे. अरे ही तर निलाक्षरे.
स्त्रियांच्या आयुष्यात असंच काहीतरी बहारदार अकंपित करणारं हातात मिळावं आणि निलाक्षरेचं प्रकाशन असं अनोख्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने व्हावं. ज्यांच्यासाठी कविता लिहिल्या, ज्यांनी कविता लिहिल्या ते सगळे आज मंचावर आहेत. काही बघतायत आणि काही मंचावर आहेत. या सुंदर अशा नाटिकेमधून निलाक्षरेचं प्रकाशन झालंय असं मी जाहीर करतो. आणि या काव्यसंग्रहाचे कवी वैभव धनावडे यांना भरपूर शुभेच्छा देतो की 3 पुस्तकानंतर आता हे चौथं पुस्तक आपल्या भेटीला येत आहे. खूप खूप मनापासून शुभेच्छा. मी वैभवदादांना विनंती करतो की त्यांनी 2 शब्द आधी या पुस्तकाबद्दल बोलावे.
धन्यवाद सगळ्यांना. थोडासा एक वेगळा प्रयोग आम्हाला करावासा वाटला. प्रशांत सर, खूप खूप छान वाटलं तुम्ही इथे आहात. आपली टेक्नॉलॉजी काही मंडळी आहेत. आता जस्ट आमचं एक प्रकाशन झालं निलाक्षरेचं, खूप छान वाटतंय. मी येतोच तिथे. निलाक्षरे आपण लिहित.